मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत, माधवी ही आदित्यच्या काउन्सिलिंगची तयारी करत असते. तेवढ्यातच तिथे मुक्ता माधवी मुक्ताला म्हणत असते, थांब मी तुझ्यासाठी थालीपीठ आणते. तर मुक्ता म्हणत असते, अगं नको. तर माधवी म्हणत असते, मग मी तुझ्यासाठी डब्यामध्ये देते. तर मुक्ताही नाही म्हणत असते, मी रविवारची येईन आणि इथेच पोटभर खाऊन जाईन असं म्हणत असते. तर मुक्ताही म्हणत असते, का गं काउन्सिलिंगसाठी आदित्य येणार आहे का? तर माधवी हो म्हणत असते आणि मी त्याचीच तयारी करत आहे. तर माधवी म्हणत असते, अगं मुक्ता तू बरं झालं आली, मला तुझी काहीतरी मदत हवी. तर माधवी म्हणत असते, आदित्यचे लहानपणचे आणि सागरचे फोटो जर असतील ना तर खूपच चांगलं होईल. ते म्हणायच्या आधीच मुक्ताही अल्बम माधवीच्या हातामध्ये देते. तर अल्बम बघून माधवी मुक्ताचं खूपच कौतुक करत असते आणि म्हणत असते, खरंच. तर मुक्ता माधवीला म्हणत असते, आई माझ्याकडे एक प्लॅन आहे. आणि मुक्ता प्लॅन सांगायच्या आधी दार बंद करण्यासाठी जाते. तर इकडे श्रावणीही विचार करतच बसलेली असते आणि तिला सतत मॉडेलिंगमध्ये जो प्रकार घडला तो सर्व काही आठवत असतो आणि सागरने मुक्ताला कशी मिठी मारली हे सर्व आठवत असतो आणि ती खूपच चिडते. तेवढ्यातच तिथे आदित्यने सावनीसाठी ब्लॅक कॉफी करून आणलेली असते. ते बघून सावनी मात्र आदित्यचे खूपच लाड करत असते आणि खूपच कौतुक करत असते. तर आदित्य म्हणत असतो, मम्मा तू बरी आहेस ना? जे काही तुझं टेन्शन आहे ते सर्व मला दे, मी माझ्या पद्धतीने सॉल्व करतो असं म्हणतच आदित्यच्या स्कूलमधून प्रिन्सिपल मॅडमचा फोन आलेला असतो. तर प्रिन्सिपल मॅडम म्हणत असतात, आदित्यला काउन्सिलिंगसाठी आज पाठवा. तर सावनी ही आदित्यला म्हणत असते, बाळा काउन्सिलिंगसाठी जा. तर आदित्य नाही म्हणत असतो. तर सावनी म्हणत असते, बाळा फक्त तुला तिथे ऐकायचं आणि घरी यायचं, नंतर तू घरी आल्याच्या नंतर आपण बाहेर हॉट चॉकलेट पिण्यासाठी जाऊयात असं. तर सावनीच्या सांगण्यावरून आदित्य हा जाण्यासाठी तयार. तर इकडे मुक्ता आदित्य आणि सागरचे फोटो भिंतीवरती लावत असते. तर माधवी म्हणत असते, मुक्ता तुला माहिती आहे का, हे जर त्याला कळालं आदित्यला तर किती गंभीर परिणाम होईल ते. तर मुक्ता म्हणत असते, मुक्ता ही माधवीला समजवत सांगत असते आणि म्हणत असते, जसं मी सईवर प्रेम करतो ना तसं मला आदित्यवर सुद्धा प्रेम करायचं आहे आणि जशी सई डिझर्व करते प्रेम तसा आदित्यसुद्धा डिझर्व करतो प्रेम असं म्हणतच मुक्ता ही माधवीला समजवत असते आणि मुक्ता ही माधवीलाच म्हणत असते की माझं आणि तुझं रिलेशन काय आहे हे आदित्यला कळता कामा नये. तर माधवी हो असं म्हणत असते. तर माधवी म्हणत असते, मला सर्व काही कळतंय बाळा, पण तो मुलगा पूर्णपणे हट्टी सागरसारखाच आहे आणि त्याच्यावरती हर्षने आणि सावनीने चुकीचे संस्कार केले आहे. तर हा प्लॅन त्यांचा सक्सेसफुल व्हावं म्हणून दोघीजणीही स्वामीकडे प्रार्थना करत असतात. तर इकडे सावनी अजूनही सोफ्यावरतीच बसलेली असते. तेवढ्यातच तिथे हर्ष येतो आणि म्हणत असतो, झाली का अनारकलीची झोप आणि मेकअप डान्स वगैरे करून झालं का सर्व काही अनारकलीचं असं म्हणत असतो.
तर सावनी म्हणत असते, तू पण मलाच, सर्व काही चूक माझीच आहे. तर हर्ष म्हणत असतो, चूक तुझी नाही तर माझी आहे. मी तुला सपोर्ट केला, सर्व काही माझा बिझनेसमॅन बाहेर बाजूला आणि मी तुझ्या नाच गाण्यावर विश्वास ठेवला, मी तुझ्यावर विश्वास. तर हर्ष म्हणत असतो, आता जे काही झालं ते झालं, पण आता सर्व काही मी माझ्या पद्धतीने करणार, माझा प्लॅन आता मी माझा प्लॅनच करणार. तर श्रावणी म्हणत असते, म्हणजे कोणता प्लॅन आहे तुझा? तर हर्ष म्हणतो, नाच गाणे तर नक्कीच नाही. हे बघून सावनीला मात्र राग येतो आणि हर्ष म्हणत असतो, प्रॉपर्टीचे पेपर तयार करतो आणि सावनीला म्हणत असतो, याच्यावरती फक्त तू सागरची सही आण. तर सावनी म्हणत असते, सागर तर मला ऑफिसमध्येही उभं करणार नाही. तर हर्ष म्हणत असतो, तू विसरलीस का, तू अजूनही बोर्ड मीटिंगची एक सदस्य आहे. तर सावनी ही हो म्हणत असते. तर सावनी ही ठीक आहे म्हणते आणि आजच मी सागरच्या ऑफिसमध्ये जाते असं म्हणतच सावनीलाही सागरचा बदला घ्यायचा असतो. तर इकडे आदित्य हा सोसायटीमध्ये येतो. तर इकडे मुक्ताही गोखलेंच्या घरामध्ये असते. तर तेवढ्यातच तिला फोन हॉस्पिटलमधून एक फोन येतो आणि तिला जावं लागत असते. तर मुक्ता ही हॉस्पिटलमध्ये जायला निघते आणि माधवी आणि मुक्ता ह्या दोघीजणी एकमेकीची निरोप घेतात. तर आदित्य हा लिफ्टमधून बाहेर येतो. तर मुक्ता आणि आदित्य हे समोरासमोर येणारच, तेवढ्यातच आदित्यला कळतं की त्याचा मोबाईल गाडीमध्ये राहतो. तर आदित्य हा मोबाईल आणण्यासाठी खाली जातो. तर मुक्ता ही हॉस्पिटलमध्ये निघून जाते. तर पुन्हा एकदा आदित्य आणि मुक्ताची चुकामुक होते आणि आदित्य गोखलेंच्या इथं आणि मुक्ता ही हॉस्पिटलमध्ये निघून जाते. तर इकडे सागर हा फोनवर बोलत असतानाच मिहीर तिथे येतो. मिहीरला काहीतरी महत्त्वाच्या पेपरवर साईन करायचे असतात. सागर हा मिहीरला म्हणत असतो, तू माझ्या केबिनमध्ये ती फाईल ठेव, मी नंतर त्यावर सही करतो. तर असं म्हणतच सर्व काही प्रकार हा ही सावनी बघत असते. तर सावनी ही मिहीरच्या पाठोपाठच सागरच्या केबिनमध्ये जाते व नंतर मिहीरने जी फाईल ठेवलेली असते त्या फाईलमध्ये सावनी ही तिचे पेपर ठेवते आणि परत तिथून निघून जाते. तेवढ्यातच तिथे सागर येतो आणि सागर म्हणत असतो, तू इथे काय करते? तर सावनी म्हणत असते, तू विसरलास का, मी अजूनही बोर्ड मीटिंगची एक मेंबर आहे आणि हे ऑफिस माझंसुद्धा आहे आणि मी कुठेही जाऊ शकते. तर सागर म्हणत असतो, पण माझ्या केबिनमध्ये येण्याआधी मला विचारल्याशिवाय, माझ्या परवानगीशिवाय माझ्या केबिनमध्ये यायचं नाही. असं म्हणतच सागर हा सावनीला तिथे आणि सावनीला त्याच्या केबिनमधून हकलवून लावतो. तर इकडे आदित्य हा माधवीकडे आलेला असतो. मोबाईल बघतच तो सोफ्यावरती बसतो. तर त्याची नजर तर आदित्यची नजर ही भिंतीवर लावलेल्या फोटोवरती जाते आणि आदित्य त्या फोटोकडे एकटक बघतच राहतो आणि नंतर तो त्या फोटोकडे जातो आणि सर्व काही फोटो एकटक बघत असतो. तर तेवढ्यातच तिथे माधवी आदित्यसाठी पाणी घेऊन येते आणि माधवी मनाशीच म्हणत असते, खरंच या मुलाच्या मनावरती किती जखमा झाल्यात आणि अशा जुन्या आठवणीने मनावरच्या जखमा किती पटकन भरून निघतात ना. तर आदित्य हा माधवीजवळ येतो आणि म्हणत असतो, हे फोटो तुम्हाला कुठून मिळाले? तर माधवी म्हणत असते, या फोटोमध्ये तुझे जे बाबा आहेत ना त्यांच्याकडे. ते ऐकून आदित्य मात्र खूपच हळवा होतो आणि आदित्यच्या हातातून त्याचा नकळत फोन खाली पडतो. तो तेवढ्यात फोन उचलणारच, तेवढ्यातच त्याचा वॉलपेपरवर त्याच्या मम्माचा फोटो दिसतो. तर सावनीचा फोटो बघताच त्याला पुन्हा एकदा सावनीने दारू पिऊन सागरविषयी जे सांगितलं ते आठवतं आणि पुन्हा एकदा त्याला सागरविषयी राग निर्माण होतो. तर इकडे मुक्ता ही क्लिनिकमध्ये आल्याच्या नंतर तिला कळतं जी सर्जरी होती ती आज कॅन्सल झालेली आहे. तर ते बघून मुक्ता खूप खुश होते आणि म्हणत असते, आज जे काही अपॉइंटमेंट आहे त्या सर्व काही कॅन्सल करा, मला घरी थोडं काम आहे. असं म्हणतच मुक्ता ही तिथून क्लिनिकमधून घरी यायला निघते. तरी इकडे आदित्य हा घरी जायला निघतो. तेवढ्यातच माधवी ही पिगी बँकची गोष्ट तिच्या मोबाईलमध्ये लावते. तर ती गोष्ट ऐकण्यासाठी आदित्य हा जाग्यावरतीच उभा राहतो आणि ती गोष्ट ऐकताच आदित्य हा माधवीजवळ येतो आणि मोबाईल माधवीचा हातात घेत ती गोष्ट ऐकत असतो आणि त्याला प्रत्येक क्षण आदित्यचा आणि सागरचा आठवत असतो आणि तो प्रत्येक क्षण आठवून तो खूपच रडत असतो. आणि माधवी ही आदित्यकडे बघतच राहते. तर आदित्य मात्र खूपच रडत असतो. तर गोष्टीच्या शेवटी त्याला कळलेलं असतं की पिगी बँक जी तुटलेली होती ती त्याच्या एंजलने नाही तर त्याच्या पप्पाने ती नीट केलेली असते. हे ऐकून परत तो खूपच हळवा होऊन रडू लागतो. तर गोष्ट संपल्याच्या नंतर माधवी ही आदित्यला म्हणत असते, काय झालं आदित्य, किती खरंच किती हळव्या मनाचा आहेस तू. तुला ही गोष्ट कशी वाटली हे मी तुला नाही विचारणार, फक्त मला जर कुणी विचारलं आदित्य तुम्हाला कसा वाटला तर मी त्यांना नक्कीच सांगेल की खूप गुणी, गोड आणि हुशार आणि हळवा मनाचा आहे आदित्य. तर माधवी ही म्हणत असते आदित्यला, जेव्हा तू उद्या येशील ना परत तेव्हा मी नक्कीच तुला विचारेल ही गोष्ट तुला कशी वाटली ते, तू तू या गोष्टींवर विचार कर. असं म्हणतच आदित्य मात्र खूपच हळवा होतो आणि नकळतपणे त्याच्या डोळ्यामधून पाणी येतं. तर इकडे मुक्ता ही क्लिनिकमधून घरी आलेली असते आणि गोखलेंच्या घरासमोर ती आदित्यच्या चप्पल बघून म्हणत असते, आदित्य आलाय आणि जर माझा आणि आईचा प्लॅन सक्सेसफुल झाला असेल का, हा मुक्ता विचार करत असते. तर पुढील भागामध्ये सागर हा फाईल बघत असतो. मिहीरने जी फाईल ठेवलेली असते त्या फाईलवरती सागरला सही करायची असते. त्याच फाईलमध्ये सावनीने सुद्धा पेपर ठेवलेले असतात. तर सागर हा नकळतपणे साईन करत असतो. तर मुक्ता त्याला अडवतच साईन करण्यासाठी थांबवते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.